काँग्रेस पक्षाने मला डावलून जर अन्य कुणाला उमेदवारी दिली तर मी गप्प बसणार नाही, अपक्ष उमेदवार म्हणून मी लढणार, CR Sanglikar यांचा इशारा. मिरज विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून इच्छुक असणारे उमेदवार CR Sanglikar यांनी आज आपली भूमिका स्पष्ट करत काँग्रेस पक्षाला इशारा दिलाय. महाविकास आघाडीकडून मिरज विधानसभा जागा काँग्रेस पक्षाला मिळावी यासाठी CR Sanglikar यांनी मागणी केली होती. मिरज विधानसभेमध्ये भाजप पक्षाला पराभूत करण्यासाठी काँग्रेस पक्षाशिवाय पर्याय नाही आणि त्यासाठी त्यांना उमेदवारी काँग्रेस पक्षाने द्यावी ही आग्रहाची मागणी वरिष्ठ पातळीवर कायम ठेवलेली आहे. पण काँग्रेस पक्षाने निवडणुकीच्या तोंडावर अन्य आयात उमेदवाराला उमेदवारी दिल्याची चर्चा विधानसभा क्षेत्रात रंगल्याने CR Sanglikar हे आक्रमक झाले आणि त्यांनी थेट काँग्रेस पक्षाला इशारा देत काँग्रेस पक्षाने त्यांना डावलून अन्य कोणाला उमेदवारी दिली तर अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
मी स्वतः इच्छुक म्हणण्यापेक्षा CR Sanglikar म्हणून बोलतोय की आम्ही काँग्रेसची माणसं, काँग्रेसला तिकीट सुटायला पाहिजे. काँग्रेसला तिकीट सुटल्यानंतर मला तिकीट मिळाला तर मी लढणार असं मी म्हणत होतो यापूर्वीची भूमिका. आणि जर महाविकास आघाडीला कुठल्या आणखीन इतर पक्षाला मिळत असेल, शिवसेनेला मिळत असेल शिवसेनेला त्यांचे उमेदवार आहेत, राष्ट्रवादीला मिळत असेल राष्ट्रवादी त्यांचे उमेदवार आहेत. म्हणून आम्ही म्हणलो की बा ते ज्यांना मिळेल त्यांच्याशी पाठीशी आम्ही लागणार होतो, त्यांना निवडून आणण्यामध्ये प्रयत्न करणार होतो. असेल काँग्रेसच्या चिन्हावरती काँग्रेसने दुसऱ्याला जर संधी देणार असेल आयात करून, त्यावेळेला मी CR Sanglikar म्हणून गप्प बसणार नाही, मी अपक्ष लढवणारच. जर माझ्यावर माझ्या पक्षाने अत्याचार केलं किंवा माझ्यावर माझ्या पक्षाने जर विश्वासघात करत ठरवलं तर मला अपक्ष लढण्याशिवाय पर्याय राहत नाही. कारण मी ज्याच्याबरोबर, ज्यांच्या भरोश्यावर, ज्या मतदारांच्या भरोश्यावर इतके दिवस फिरतो, इतके दिवस काम करतो, त्यांना मी फसवल्यासारखं होईल ना. ह्या गोष्टीची पक्षाने विचार करायला पाहिजे. अशा पद्धतीने काय घडेल असं मला वाटत नाही. जर अशा घडत असेल तर मी अपक्ष लढायला तयार आहे, पण माघार घेणार नाही. जर मग काँग्रेसमध्ये इतक्या 15 वर्षापासून BJP सत्ता असून देखील आम्ही BJPमध्ये न जाता काँग्रेसमध्ये राहिलो, ही का चूक आहे का आमची? बरोबर आहे की नाही? जर सत्तेच्या बाजूने न जाता आपण सत्तेच्या विरोधात बाजूला आहे आणि आत्ता कुठेतरी थोडी सत्तेची आपल्याला सत्ता मिळेल असे वाटत असताना जर तुम्ही कुठल्या तरी उमेदवाराला आयात करून जर त्या उमेदवाराला जर तिकीट देणार असाल तर आम्ही काय गप्प बसणार नाही. म्हणून आजही मी ठामपणे सांगू इच्छितो, आजही समोरच्या म्हणजे BJPला हरवायचे जर असेल हाताचे चिन्हच पाहिजे आहे, ह्या मताची आजही मी ठामच आहे. पण हाताचे चिन्ह जर मिळत नसेल, शिवसेनेला जर मिळत असेल किंवा राष्ट्रवादीला मिळत असेल, हे त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. पण हाताचे चिन्ह न मिळवण्यामध्ये जर आमच्या वरिष्ठांकडनं काही कळत न कळत चुका होत असतील, ते पण आम्ही वेळेवरती त्यांच्या लक्षात आणून देण्याचे पण आम्ही काम करू.
Bureau report, SBN Marathi, Sangli.